हॅलो नमस्कार. तर खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय आणि हे जे शूट केलेलं आहे मी अगदी सकाळी केलेलं आहे, म्हणजे तरी 6:30-7 वाजतांचं. आईला घेऊन आम्ही निघालो होतो नांदेडला जायला. बसमधला हा जायचा तिसरा वगैरे प्रवास असेल, त्यामुळे थोडंसं दाटीवाटीचा जागा होती, यावेळेस जागा मिळाली नाही आम्हाला तेवढी.
कशाची भीती वाटते तुला? काकाची.
आणि नंतर थोडं थोडं जसे माणसं उतरत गेले तसे तसे आम्हाला जागा सुद्धा मिळाली. आणि तिथं पोहोचल्यानंतर छान सौम्या दिदीची आणि जायजीची गळाभेट झाली आणि मोठी दिदी बसून होती, सुरदीदी आमची.
भेटल्या बाबा ती बहिणी. एक दिवस आजी सुद्धा होती, त्यामध्ये त्यांना गुरुद्वारा वगैरे सगळीकडे फिरून आणला आम्ही आणि त्यांची थोडीशी मज्जा झाली.
नांदेडला येण्याचं मेन रिझन होतं म्हणजे या छोटूशा पिल्लाला भेटण्याची. सौम्याला एक छोटीशी दिदी झाली जी की आता 1.5 महिन्यांची आहे आणि त्याला आज आम्ही भेटतोय. या बाळाला भेटण्याची जायजूची सुद्धा इतकी एक्साइटमेंट होती की एक जरी कपडा त्यांना झाला नाही ना तर आई आपल्या दिदीला घेऊन जायचं का, आपण तिला कधी भेटणार आहोत, मला तिचा खूप लाड करा वाटत आहे. एखादा फोटो जरी तिचा व्हॉट्सअपला आला ना तर त्या फोटोमध्येच तिचा खूप लाड व्हायचा. सो आता आम्ही तिला भेटायला आलोय. आता माझे जवळपास थोडे प्रोग्राम नाही आहेत, मी सुद्धा थोडीशी रिलॅक्स आहे, त्यामुळे आलेली आहे ताईकडे. आणि आम्ही तिथे 10-15 दिवस थांबलेलो आहोत. आणि निघायच्या दिवसांमध्येच ॲक्च्युली तोवर मी काही शूट केलेलं नव्हतं, कारण की त्या बाळासोबत इतका दिवसभर ते 3-3 पिल्लं, सौम्या, जाईजुई सगळ्यांना सांभाळायचं, भांडणं, रडापडी, याच्यातच आमचे सगळे दिवस जात होते, त्यामुळे अजिबात शूट काही होत नव्हतं. तर तसाच एक संडे निघाला आणि त्यामध्ये सौम्याच्या बाबांना सुद्धा सुट्टी होती, त्यामुळे आम्ही बाळाला घेऊन पहिली त्याची ट्रिप अशी एन्जॉय करण्यासाठी सगळेजण बाहेर पडले. तिथल्या काही छोट्या छोट्या क्लिप्स तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते.
पिल्लू झोपी माझी पिल्लू बघ, दीदी झोपी आपली बघ.
हो, डोंडर मध्येच जाऊ.
पिल्लू उठला पिल्लू आता.
लाईट खराब होईल.
गोंडस.
काय काय गार्डन, बापे सगळ्यांना दिसलं आता काही काही मज्जा करूया. ठीक आहे, हो हो जाऊया, चला
मज्जा करायसाठी आणलं तुम्हाला ना, ते मज्जाच मजा करा.
पार्क.
काय करायचं ते करा.
नाहीतरी झोपायला तुम्ही परेशान करतात.
हा? हा.
चला उतरा. असं शेड मध्ये बसू ना, पहिले जेवणच करायचे बाबा, भूक लागली. हो का बरं?
सध्या पोरं खात जेवण करू दे ना.
मी साधा चिवडा आणलेला आहे घरचा पण.
तिथे लपून घे तसं.
चलो चल चल चल. जुई खूप स्ट्रॉंग आहे बा, किती उंच आहे एवढं बघून मलाच भीती वाटत आहे, तरी ती एकटीच जातीये. ये पटकन, बाबांचा फोन येतोय मला. चल ये पटकन, ये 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 ये. सिद्धू इथे थांब रे बाळा. ते सिद्धू दादा ते. हा चल पकड. चला या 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 पटकन, दादा पकडतो, ये लवकर. बापे व्हेरी गुड, खूप छान वाटत.
हा, गुड गर्ल आहे तू, गुड गर्ल आहे. मेरे दो दो शेर, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. Very good, very good. जुई आज घाबरत नाही आहे, जाईच घाबरत आहे. ए जाई, तुला भीती वाटत आहे का? हं? काय घाबरते ग? होय. कपडे खराब होतात ना पिल्लू. हा हा, ठीक आहे. सोमू तशातलाच आहे, एकटीच पायऱ्या चढते नाही. हा ये, हा ये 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 नाही. ओ आतापर्यंत आली ना, आतापर्यंत आली ना तू. चले ये पटकन, मग झुजू पण खेळायचं. ये कमान, आ जाओ. बापे खूप छान. ते दादा बघ, थांब, मदत येईल ती. थांब थांब. किती मोठा मोठा स्लायडर आहे. जाई तिथले तिथंच टुचुक टुचुक खेळून राहिली. छू आली. एवढ्या डोंगरावर गेली ना, आता शू आली. पिल्लूची पहिली सहल आहे ही, छोटूशी ट्रिप माझ्या छोटूशा पिल्लूची. छान छान. पिल्लू नुसतं झोपलेलंच असते, पण गाडगोड झोपलीये. अरे बापे, तिथे गेला का तू? काय नसत. चला येते येते मी येते. ते सिद्धूदा बघ कसा चढतोय बघ. रे अ सिद्धू दादा, तुला आज काय भीती वाटत आहे का टपरे? हा, नुसतं घाबरत आहे तू टपरुशी. हाच मग एकदा. नको नको, तिला हात नको लावू, तिला हात नको लावू, ती आधीच घाबरते. चले माझ्याकडे. ए पिल्लू, पिल्लू, अले बापे, तिघी बहिणी बघ सेम सेम ड्रेसेस वरती. शमू वरती जा ना सौम्या, अगं वरती जा ना, इथे काय व्यायाम करते इकडून तिकडे. हाय करा आशा, हाय करा. <laughs> बाय बाय. जा शमू, तू वरती जा बेटा. काय येते का तू? चला जा. आज दीदीला खूपच लाईट करा वाटत आहे जुईला. आज ये, या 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 पटकन ये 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 ना ये ना. ओले बापी पकडली. तिकडून जा सौम्या.
इथूनच पाहते मला. बोल बोल सौम्या, ए सौम्या तू पण वरती जा ना. सौम्या वरती जा ना बाळा. किती परिश्रम घेणं चालू आहे त्यासाठी, तुटलेल्या पाळण्यासाठी. सिद्धू उतर बाळा खाली, पायात चप्पल नाही तुझ्या, तू खाली हळूहळू. हा आणखी जोरात. हिला तर हवेत वरतीच द्यावं लागते सोडून.
बस का, बस का?
वाव गोदंबी छान छान. आहा आहा
मला बस.
बापे.
तुला पाहिजे का जुई?
नाही नाही नाही, काहीच नाही केलंय, काहीच नाही केलंय. नाही का? <laughs> म्हणजे काही समजते का तुला? जोकर मनानेच इमॅजिनेशन नच रडायला येते. ती बघ, ती बघ किती जोरात जोरात घेते. हा हा अजून जोरात, अजून जोरात. शहरात मधला दादा आहे तो.
देतो देतो. किती पैसे?
रडायचं नाही हा, लगेच रडते तू थोडासा मोठा झाला की.
<laughs>
<laughs>
हा ए पडशील.
सौम्या ओ ओ
नको, पाय नको, पाय नको.
काय झालं जुई? असं हसायचं छान छान, मज्जा करायची. जायला काही नाही, जायला भाऊ झाला, जायला खेळायचं नाही हो ना जाई?
बस का?
असे कर ना अशा. तिचा मूडच नाहीये आज काही.
देऊ अजून? देऊ का?
<laughs>
अरे बस.
जोकर आहे का ग? तुला काय ऋतून राहिलं तेव्हाच? का बरं रडत आहे जुई?
नाही, विचारलं का ना?
अरे अरे काहीच मोठं नाही ना ते. सौम्या बघ किती जोरात घेत आहे. तू एवढी मोठी स्लाइड चढते बाळा, इथं काय भीती वाटते तुला? चला आता चलायचंय, चला उतरा,
जायचंय घरी, चला.
चला मंदिरात जायचंय. इथूनच जय जय करतायत अंकल. बघ ती कशी मज्जा करून राहिली का सौम्या. सौम्या मज्जा करते. बापे वा, तिला भीती नाही वाटत आहे.
येऊ का?
होच म्हणते ती.
नाही तर नाही तशी पडशील आता.
बस झालं बाळा, आता बस. चला आता घरी जावं लागतं. चला, थंडी वाजायला लागली.
थांबू का?
चला बेटा,
बरं थांबतो मग आपल्या.
थंडी वाजत आहे तुला. तुझा आज गणितच बिघडलेला आहे. जाई, जाईचा काय प्रॉब्लेम झाला आज?
आज जाईच्या पायामध्ये काय अडकलेलं होतं काय माहिती, त्यामुळे थोडीशी किरकिर किरकिर चालू होती आणि ती बसूनच होती जरा. पण बाकीचे सगळ्यांनी छान एन्जॉय केला. सौम्याने तर बापरे भयानक मज्जा केली. आणि थोडी थंडी पडत होती, बाळाला सेफ नव्हतं वाटत तिथे, त्यामुळे आम्ही सध्या परतीची वाट पकडली आहे आणि परत येतोय. येताना वाटेमध्ये अन्नपूर्णा मातेचं मंदिर सुद्धा होतं. खरं तर जे रत्नेश्वरी म्हणून ठिकाणी आम्ही गेलो होतो तिथं वरती डोंगर चढून मंदिर होतं, पण तिथे जाणं बाळाला एवढं पिल्लांना घेऊन शक्य नव्हतं. त्यामुळे डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या अन्नपूर्णा मातेच्या मंदिरातच जाणं आम्ही प्रेफर केलं.
बाय बाय करा, बाय बाय. मंदिराचा कलर आधी व्हाईट होता का? अच्छा, आता येल्लो केलंय. हे म्हणू बघ, जयजयचं मंदिर आहे इथे बघ. अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. कोणतं मंदिर आहे? अन्नपूर्णा मातेचं मंदिर. चला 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 पटकन. कोण जाते सौम्या, कोण जाते, कोण जाते? जायजू गेला पण. हे आजीबाई हळूहळू चालल्या. हे आपण आलो या आधी ना इथे.
कॉलेज.
नाही, मी कुठे आले ते काय नाही, गणपतीचं मंदिर होतं ते कुठेतरी दुसरीकडे गेलो होतं I think, पण तिथे असाच परिसर होता. छान आहे, वाव.
मावशी, ती स्मृतीचा आयफोन ना काही दिवस झाले होते येऊन, म्हणजे 1-2 वर्ष झाले होते. आम्ही इथं आलो तर मी तो आयफोन डायरेक्ट डुबवला होता.
त्यात पडला होता खाली मग
डुबवला होता पूर्ण. अरे मग तो वॉटरप्रूफ आहे ना, चेकिंग करायसाठी डुबवला होता.
नसता झाला तर चांगला, वरून द्यावा लागला असता त्याला. काय झालं ग? काय झालं जाई? काहीतरी झालं जाई, काहीतरी झालं. फटका बसला अंकलच्या हातून. फटका दिला की मी? फटका भेटला ना एका पोरीला.
ये पकड ये.
बापरे, कुठे गेला तू? ए जोकरने आताच मार खाल्ला बरं. हा इकडे बघा, इकडे बघा. जय जी. त्या शमू पण मागून बघत आहे. हातवरती करा, हातवरती करा. ही तर खूप खेळा वाटून राहिलाय ना. ए हत्ती राजा बघ ना, छोटूसा छोटूसा हत्ती राजा आहे तिथे. या हळू हळू हळू. ए म्हणू इथे हत्ती राजा आहे बघ, दीदी बघत आहे. बापे,
होय, तिच्यावर नको बसू.
बसू नको त्याच्यावर.
हा, बसू नको आता, त्याला उठा. चल चल, बसू नये बाळा त्याला. तू उतरा पटकन, ते अंकल रागवतात बरं तिथले. ओय म्हणून त्याला बसू नको ना, ते अंकल रागवतात ना. हो, चला कर. घाबरली. तर खूप सारी मजा मस्ती केल्यानंतर आता खूप दमून गेलं, त्यामुळे घरी जायचं आणि पाणीपुरीचा बेत सुद्धा केलेला आहे. घरीच सगळं बनवायचं आहे, त्यामुळे बाळाची ही छोटीशी ट्रीप अशी या फोटोमध्ये छान साठवून ठेवतोय. त्यामुळे बाय बाय.